बघा, दहा वर्षापूर्वी मुलगा व वडील यांच्या वयाचं गुणोत्तर एकास सात होतं, परंतु दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर एकास दोन होईल. तर वडिलांचं आजचं वय किती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हे मी वारंवार का सांगतो? दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांनी ते विचारलेले असतात. आता जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हा प्रश्न वयवारी या घटकावर आधारित सोडवाय सोडवायचा कसा सर? इथं वडील आणि प्रश्नामध्ये मुलगा दर्शवला, त्यांची अशी नावं मांडा आणि इथं गुणोत्तर. आता गणित काय म्हणते की दहा वर्षापूर्वी मुलगा व वडील यांच्या वयाचं गुणोत्तर एकास सात. गुणोत्तराच्या रकान्यामध्ये दहा वर्षापूर्वी हा शब्द वडील, मुलगा व वडील यांच्या वयाचं गुणोत्तर म्हणून इथं अनुक्रमे मुलगा वडील दाखवला. मग आम्ही इथं मुलगा पहिल्यानंच लिहायचा आणि इथं वडील नंतर. दहा वर्षापूर्वी मुलगा वडील यांच्या वयाचं गुणोत्तर एकास सात, हे एकास सात इथं असं म्हणतात. दहा वर्षापूर्वीची त्यांची वय प्रत्यक्षात किती काढण्यासाठी चलपद नेहमीप्रमाणे यक्स वापरायचं. ही गोष्ट दहा वर्षापूर्वीची झाली. इथं आजच त्यांच्या वयाचं समीकरण स्वरूप गुणोत्तर किती हा प्रश्न, तेव्हा या समीकरणात दहा मिळवायचे. का मिळवायचे दहा? तर हे गुणोत्तर दहा वर्षापूर्वीचे आहेत, या गोष्टीला दहा वर्ष झाले. आजच्या वयाचे गुणोत्तर काय म्हणून समीकरणासोबत दहा अधिक स्वरूपात, मग इथं सात एक्स अधिक दहा. आता गणित काय म्हणते बघा. गणित म्हणते की दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर एकास दोन होईल. मग इथं शब्द दहा वर्षानंतर, लक्ष द्या. मग आता दहा वर्षानंतरचे, याचा अर्थ असा की दहा वर्षानंतरचे त्यांच्या वयाचे समीकरण काय? तर या आजच्या समीकरणामध्ये परत दहा मिळवा, म्हणजे एक एक्स अधिक दहा दहा वीस, सात एक्स अधिक दहा दहा वीस. आता गोष्टी लक्षात घ्या. दहा वर्षानंतरचे अनुक्रमे मुलगा आणि वडील यांच्या वयाची प्राप्त झालेली समीकरणं इथं क्रमशः मांडा. दहा वर्षानंतरची दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर एकास दोन. मग दहा वर्षानंतरचे त्यांच्या वयाचे समीकरण स्वरूप गुणोत्तर दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर एकास दोन म्हणजेच एक भागीला दोन अशा पद्धतीची ही मांडणी समोरासमोर, म्हणजे मुलाचं गुणोत्तर एक होणार, दहा वर्षानंतर वडिलांचं गुणोत्तर दोन होणार, असा त्याचा अर्थ. त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करत असताना दोनचा या पदासोबत एकचा या पदासोबत, म्हणून दोन कंसामध्ये एक एक्स अधिक वीस बराबर एक कंसामध्ये सात एक्स अधिक वीस. दोन आतील पदाला गुणिला हे एक आतील पदाला गुणिला, म्हणून दोन गुणिला एक एक्स म्हणजे दोन एक्स अधिक दोन गुणिला वीस म्हणजे चाळीस, एक गुणिला सात एक्स सात एक्स आणि वीस एक वीस. लेकरांनो लक्ष द्या, या चाळीस कडे येताना हे वीस वजा स्वरूपात, तर या सात एक्स कडे जाताना हे दोन एक्स वजा स्वरूपात मांडावे लागतात. का मांडावे लागतात? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा, लक्ष द्या, वजा असेल अधिक गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ह्या काही गणितीय गृहीतकाच्या गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. आता ही वजाबाकी वीस सर आणि ही वजाबाकी पाच एक्स, म्हणजे आता या वीस कडे येताना पाच भागीला स्वरूपात आणि हा भाग चार न जातो, म्हणजे एक्सचं व्हॅल्यू चार प्राप्त झालं. वडिलांचं आजचं वय किती, हा जो प्रश्न, आता हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय की बाबा वडिलांचं आजच वय, वडिलांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती हो, हे आजचं हे गुणोत्तर लक्षात घ्या. ह्या सारण्या याचं वाचन बघा. वडिलांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर सात एक्स अधिक दहा आहे, म्हणून हे इथं गुणोत्तर दर्शवा सात एक्स अधिक दहा आणि या समीकरण स्वरूप गुणोत्तरामध्ये प्राप्त झालेल्या एक्सची किंमत मांडा. म्हणजे सात सोबत एक्स गुणिला एक्सच किंमत चार अधिक समोर दहा म्हणजे सात चौक अठ्ठावीस अधिक दहा अर्थात अठ्ठावीस आणि दहा अडोतीस वर्ष. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो, उत्तर अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर उभे. निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. हे वारंवार का सांगायचं तर तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळे प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील आणि असा विविध अंगानं वैविध्यतापूर्ण ज्यावेळेस तुम्ही सराव करता त्यावेळेस यश तुमचं ही संकल्पना सत्यात उतरल्याशिवाय राहत नाही. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.